थर्ड रेड पाहायला मिळतोय. 13 नंबरचा जर्सी क्रमांक. ना कुछ तेरा ना कुछ मेरा, सब कुछ हमारा, भारत देश हमारा अशी राईड पाहायला मिळतोय. 13 नंबरचा जर्सी क्रमांक परिधान केलेला हा खेळाडू. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा या ओलसर दमट या मॅटचा फायदा, थोडस पाय निसळतोय. पुन्हा एकदा राईट चांगली आहे. हा छोटा पटाका बडा धमाका. संपूर्ण स्पर्धेत लक्ष वेधल आहे त्याने. नक्कीच थोडासा नैसर्गिक अडथळा येतोय, पण त्याच्यातूनच तुम्ही सोल्युशन मोठं करायचं का प्रॉब्लेम मोठं करायचं आपल्या वापशी. थर्ड रेड आता मात्र do or die, करो या मरोची स्थिती. काय करूचा तर आताच करू हवा. नक्कीच या ठिकाणी do or die म्हटल्यावर समोरचा संघ पण अटॅकिंग मोडमध्ये असतो. जसा क्रिकेटमध्ये एखादा नो चेंडू टाकला की तो बरोबर एकेला घेऊन येतो, त्याचं नाव आहे फ्री हिट. तसं या ठिकाणी do or डायची संधी ही नक्कीच थर्ड रेडला असते. आणि इथे पकडलाय. आता मात्र पळापळी नाही, कारण त्यांना माहिती आहे मॅट ओलं झालंय. पकडला रे पकडला की शांत राहतात. पुन्हा एकदा चांगली चढाई, महत्वपूर्ण चढाई. प्रत्येक जण संघ या ठिकाणी पकडला गेलाय. रत्नदीप 1 पॉइंट. टोटल स्कोअरचा विचार केला सर 2-2, 2-2. काटेकी टक्कर पाहायला मिळते, कारण नक्कीच अंतिम महामुकाबला आहे, अंतिम लढत आहे. हा सामना जिंकणाऱ्याला रोख रुपये आणि सन्मान चिन्ह, पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक जिंकण्याची संधी. दुसरा असेल तो रनर अप राहील आणि त्यानंतर विजेत्या संघाबरोबर जो हरला असेल त्याला तिसरा क्रमांक हा दिला जाईल, तिसरा क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाईल. त्यामुळे जसं आपण अंतिम सामन्यासाठी थांबलाय तसं या सर्वांचं गुणगौरव करण्यासाठी बक्षीस पण प्रेक्षकांनी थांबावं अशी विनंती आयोजकांकडून करण्यात येते. पुन्हा एकदा चांगली रेड आहे, चांगली चांगली रेडरने मात्र प्रयत्न केलेत.
एक चांगली रेड पाहायला मिळते. पाहिलं गेलं तर हे एक धष्टपुष्ट संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. देवरुख संगमेश्वरचा संघ. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं इथे पाय निसटतोय, हातातून सुटतोय. एक चांगली पकड, मजबूत पकड, परंतु परिणामतः एक गुण देण्यासाठी. आणि पाय सटकतो म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आता माझी सटकली तर आता इथे पाय सटकली, काय करणार? आपत्तीच्या पुढे काही करू शकत नाही. आणि या ठिकाणी चांगली चढाई आहे, खेळवलं जातंय सर्व खेळाडूंना, एक बाद करण्याचा प्रयत्न, उसळी घेणार. थर्ड रेड असेल, 13 नंबरचा जर्सी क्रमांक, वारंवार त्याच्याकडे चढाई दिली जाते. आणि या ठिकाणी एक केविलवाना प्रयत्न होतोय, हुलकावणी दिली जाते आणि हुलकावणी देईपर्यंत पाहिलं गेलं तर एका बाजूला या ठिकाणी जसं वरचढपणा होतो, दुसरी बाजू मात्र बॅकफुटला जाते आणि खेळ खेळ या खेळवला जातोय. आणि इथे एक झटका मिळवण्याच्या प्रयत्नात असताना या ठिकाणी इथे पाहिलं गेलं थर्ड रेड. हा छोटासा खेळाडू कर अगदी गाजवलंय मैदान. या संपूर्ण स्पर्धेमध्ये मैदान त्याने गाजवलंय. इथे तुमची ताकदच नुसती असणं गरजेचं नाही, आणि ताकद असली असती तर कदाचित 120 किलोचा पाचलचा वजन असलेला खेळाडू आयकॉन म्हणून कदाचित जाऊ शकला असता. हाफ टाइम कोर्ट 5 नंबर जर्सीचा चांगला मजबूत देष्टीचा या ठिकाणी. आणि त्यांच्या पॅन्टा पण बघा मित्रांनो किती फिट आहेत. मी एक सामना सर पंचमंडळी तुमच्या परवानगीने बोलतोय, सामना एवढा रंगतदार होता, एकदा टीव्हीला बघत होतो, एखाद्याने पकडलं आणि ती चड्डी सरळ खाली आली होती. लक्षात आलं का? ते पण असे मजेशीर किस्से होत असतात. आता मात्र त्यांनी बदल केलाय, एकदम फिट पॅन्टा वापरल्यात. पॅन्टा बरोबर आहेत, मांड्या मोठ्या आहेत. ओके, ही माशी मजा कशी चालली पाहिजे तर तुम्हाला झोप पण येणार नाही. मग सकाळचे 6 कधी वाजले हे पण समजणार नाही. नाही, निश्चित बघितलं होतं एका सामन्यात असं पकड करता करता पुरी चड्डीच खाली आली होती.
आलाय ट्रॅक सूट बघितलंय मी, कुठं नाही बोलत. तर पुन्हा एकदा एक चांगली रेड आपल्याला पाहायला मिळते. शेवटची काही मिनिटं बाकी या 2025च्या ह्या जिल्हास्तरीय मॅटवरील कबड्डी स्पर्धेचा कोणता संघ विजेता होईल याची निश्चित. हॅलो, पुन्हा बोनस पॉइंट घेतलाय 14 नंबर जर्सी क्रमांकाचा हा खेळाडू या ठिकाणी. कथकलीचं नृत्य असतं, 10 दिन दिन्ना, 10 दिन दिन्ना, 10 10 तीर तिकडे 10, 10 10 तीर तिकडे 10, 10 10 तीर तिकडे 10, अशी चाल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. मित्रांनो, दोन रजनी तुमच्या समवेत घालवताना पाचलवासीय हे कबड्डी प्रेमी यांच्याबरोबर घालून खूप आनंद देऊन गेला. हे आनंदाचे काही क्षण पाचलवासियांबरोबर मी घालवलो, हे नक्कीच माझं मी भाग्य समजतो. आणि समीरजी खानविलकर, गौरेश सर असतील, यांनी मला या ठिकाणी समालोचन करण्याची, माझ्यासारख्या पामराला एवढा जवळपास नाही म्हटलं तर 80 किलोमीटरवर बोलून समालोचन करण्याची संधी दिली, त्याबद्दल thanks. Third red, 14 क्रमांकाचा जर्सी क्रमांकाचा खेळाडू एक गडी बाद करण्याचा, टिपण्याचा होता प्रयत्न आणि प्रयत्न प्रयत्नच राहतो, कमरेला मगरमिठी मारली जाते. पॉइंट हिंदवीच्या बाजूने. सुंदर टॅकल, सुंदर रेड नक्कीच पाहायला मिळते या ठिकाणी. आणि बघूया या खडतर परिस्थितीतून पण तुम्हाला संघाला विजयी करायचा आहे. ज्याचा ज्याचो येळ बरो त्याचो नक्कीच गौरे सर खेळ बरो असं म्हटलं आता मालवणीत, ज्याचो येळ बरो त्याचो खेळ बरो, नाहीतर झाडावर बसलेल्या माणसाक सुद्धा कुत्रो जाऊन चावता. 6-5 म्हणजे आले, लेवल येत चालली आहे. बघूया कोणता संघ विजयी होईल. या ठिकाणी पाहिलं गेलं कसोसीची लढाई चालू आहे. आपल्या गावाच्या नावासाठी, आपल्या तालुक्याच्या नावासाठी ही लढाई मी म्हणेन निश्चित चालू आहे. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 2चा हा खेळाडू रेडसाठी होतोय सज्ज. सिंगल रेड आहे, चांगली रेड आहे. मात्र आता जो 5 आणि 6 जी धावफलक आपल्याला पाहतोय किंवा गुणतालिका पाहतोय त्याच्यात थोडासा बदल करण्यासाठी एखादी रेड अशी असेल आणि तीच कोणतरी एखादा करिश्मा करेल तर आपल्या संघाची गुणतालिका झपकन वाढवण्यासाठी प्रयत्न करेल. पण ती आता स्थिती नाही. मॅट ओलं झालंय, कोणी दुखापतग्रस्त होण्यासाठी सज्ज नाहीये. उद्या उठल्यानंतर आपले कामधंदा व्यवसायासाठी जायचं आहे. आणि या ठिकाणी पाहिलं 1 पॉइंट हिंदवी, 7-5, 7-5 अशी गुणतालिका पाहायला मिळते. काही मिनिटं ही शेवटची बाकी असतील. पंचांकडून इशारा आमच्यापर्यंत नक्कीच येईल. बघा काय होईल चित्र, कसं असेल सामना, कोणता संघ या सर्व पाचलवासियांचं सलग 2 रजनी मनोरंजन केलंय. पाहिलं गेलं तर आता घड्याळाचे काटे वाजलेत, 2 वाजून 35 मिनिटं झाली आहेत, तरीही आमचा बराचसा हा कबड्डी प्रेमी अजूनही जाग्यावरनं हललेला नाहीये. पकडलं जात आहे आणि रत्नदीपकडे पॉइंट जातोय. गुणतालिका अशी आहे 6-7, म्हणजे काटे की टक्कर चालू आहे. दोन्ही संघ कसोसीचे प्रयत्न तर नक्कीच करतायत. अडचणीचं रूपांतर तुम्हाला संधीत करता आलं पाहिजे. या कबड्डीमध्ये कोणी जिंकत नाही, कोणी हरत नाही. तुमचा परफॉर्मन्स तुम्हाला चांगला द्यावा लागेल. शेवटची 4 मिनिटं बाकी, यश दैदिप्यमान यश असं मिळू शकतं. थर्ड रेड आहे, 14 नंबर जर्सी, खूप चांगली आपल्याला रेड पाहायला मिळते. रायडर मात्र एकदम चुस्त आहे. आणि या ठिकाणी हे निर्बंध, या ठिकाणी जेव्हा आम्ही फुटबॉल खेळायचो तेव्हा जराशी चूक झाली ना समीरभाई, डायरेक्ट रेड कार्ड. ग्रीनवर भागवतायत तिथे तर रेड कार्ड. आम्ही एक किस्सा सांगतो. कणकवली नगर पंचायतचे नगराध्यक्ष समीरभाई नलावडे आणि आम्ही त्यांची कणकवली टीम होती, आमची तराळा टीम होती, आमचे सगळे अपोजर वर गेले होते आणि मी येतोय ट्रायल करत बघितलं, पाय भेटलं तरी पोटाला असा हात लावतोय. खेळ हे खेळच्या मजा गमती जमती खूप वेगळ्या असतात.
या ठिकाणी 14 नंबर जर्सी क्रमांकाची रेड आपल्याला पाहायला मिळते. गुणतालिकेवर लक्ष टाकूया. 7-8, एका पॉइंटची कमी आहे. रत्नदीप 7 आणि हिंदवी 8. थोडीशी चढत्या क्रमाने पाहायला मिळतोय. जाता जाता काहीतरी फायद्याचं गणित करून जावं का? खूप चांगली रेड पाहायला मिळतोय. सिंगल रेड आहे आणि या ठिकाणी पाहिलं तर सुंदर सुंदरच कौतुक करावं लागेल, परंतु एखादा पॉइंट मिळून जाणं गरजेचं. बापरे, या ठिकाणी पाहिलं गेलं थोडासा सिंगल पॉइंट या ठिकाणी थोडासा या ओलसरपणामुळे पाय निसटतोय, त्याचा फायदा आणि 2 पॉइंट.